थ्री चिअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आजचा एपिसोड विशेष आहे, कारण आज मी आली आहे महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या दोन मैत्रिणींना भेटायला. या मैत्रिणी सुगरण आहेत, पण त्यांची ती सुगरण कला ती त्यांच्या ब्लॉगमध्ये वापरतात. ब्लॉग म्हणजे त्यांचा पॉडकास्ट आहे आणि त्यांचा पॉडकास्ट त्या कशा पद्धतीने हाताळतात हे मला आज जाणून घ्यायचं आहे. या मैत्रिणींसाठी मी केलाय चिवडा. आता चिवडाच का, तर चिवडा कसा वेगवेगळ्या घटकांनी एकदम छान परिपूर्ण असा होतो, तशाच या माझ्या मैत्रिणी त्यांच्या ब्लॉगद्वारे किंवा त्यांच्या पॉडकास्टद्वारे वेगवेगळे विषय हाताळतात आणि तो ब्लॉग समृद्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचवतात. सो चला, आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या या मैत्रिणींशी गप्पा मारूया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. थ्री चिअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये आज आपण भेटतोय व्हायब्रंट माइंड पॉडच्या मिनलला आणि Piyu The Storytellerच्या प्रियांकाला. Welcome to Three Cheers channel. आज
Thank you.
Bhakti.
थोडंसं वेगळं आहे, कारण आज मी तुमची जर्नी सांगताय, रेसिपी आपण करतोच, पण आज फॉर अ चेंज मी तुमच्यासाठी चिवडा घेऊन आली आहे.
अरे वा, मस्त.
क्या बात!
येस, सो तुम्ही चिवडा खा आणि मला सांगा की जमलाय का नाही ते.
डेफिनेटली. आणि
येस,
नक्कीच.
तुला आम्ही सांगणार म्हणजे अवघडच आहे.
असं नाही होऊ शकतो 19-20 माझ्याही कडनं.
<chuckles> दरवेळेस तू दुसऱ्यांच्या रेसिपीज दाखवतेस, आज तू स्वतः खुद्द स्वतःच्या हाताने चिवडा करून आणला.
हो हो, येस, तुमच्यासाठी. हो हो. आणि चिवडा का केला तर कसं की चिवड्यात वेगवेगळे घटक असतात,
<chuckles> हा. हो.
हं, हं.
सो त्यांनी आपण चव एनहान्स करतो
करेक्ट.
राइट.
आणि मजा येते.
बरोबर.
सो आपण पण तेच करतोय, आपण वेगवेगळे विषय लोकांसमोर घेऊन येतोय आणि काही दाखवतोय त्यांना की हे बघा
हो. हो. हो.
खरंय.
आमचं असं आहे, तुम्ही आता ठरवा.
म्हणजे चिवड्यात जसे दाणे असतात, साखर असते थोडी, मीठ असते, चवीला तर सगळ्या चवींचं मिश्रण म्हणून तो चिवडा होतो.
हो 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 हो, आपला आहे.
तशा प्रकारचा आपला जुळून आलाय.
Yes yes. So मला जाणून तुमच्याबद्दल घ्यायला आवडेल.
नक्कीच, नक्कीच. तू आमच्याबद्दल नक्की जाणून घेच, पण त्याआधी भक्ती मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. मार्केटमध्ये इतके फूड चॅनल्स आहेत, पण तुला Three Cheers करू असं का वाटलं?
सुरुवातीला ना मला फूड बिझनेस प्रमोशन करण्यात इंटरेस्ट होता, पण आपलं चॅनल नवीन असल्यामुळे फूड बिझनेस करताना इतरही काही सबस्टिट्यूट असावे असं मला वाटलं.
ओके. बरोबर.
म्हणजे फूड बिझनेसमध्ये मला खूप लोक मिळाली ज्यांच्याबरोबर मी वेगवेगळे प्रोडक्ट दाखवले, म्हणजे सोलार ड्राईड कडधान्य असतील किंवा इटलीसारखा आईस्क्रीम असेल किंवा अगदी MGO मसाल्यांचा मसाला ब्रँड असेल, असे वेगवेगळ्या लोकांबरोबर मी केलं.
हो. खरंय.
पण कन्सिस्टन्सी असली पाहिजे आणि त्याच्यात थोडंसं मला सुरुवातीला अडचणी आल्या.
हं, हं.
इन the mean while माझी आई वारली. सो आई वारल्यानंतर मला असं लक्षात आलं की ती जे पदार्थ करायची ते आता कोण करणार?
हो.
हं.
किंवा मग त्यानिमित्ताने मी Facebookवर किंवा याच्यावर बघायचे, तर मला असं लक्षात आलं की लोकांकडे आपल्या माणसांच्या रेसिपीच नाही आहेत.
हो.
ॲक्चुअली.
सो मग मला खाऊन तर पहाची कल्पना सुचली की तुमच्या स्पेशालिटी असलेल्या रेसिपी आपण माझ्या चॅनलवर करू, त्या सेव्ह होतील.
हो.
बरं.
आणि त्यानिमित्ताने खूप रेसिपीज मिळत गेल्या. काही पारंपरिक आहेत, काही आधुनिक आहेत आणि खूप नवीन नवीन लोक आपल्याशी या निमित्ताने जोडली गेली.
वा.
सो मला स्वतःला वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या आणि कन्सिस्टन्सी राहिली त्याच्यामुळे.
खरंय. आणि तुझ्यामुळे आम्हाला सुद्धा खरंच एखाद्या व्यक्तीची एखादी छान हाताची चव असलेली रेसिपी असते आणि त्या आम्हाला डायरेक्ट त्या अशा लोकांकडनंच बघायला मिळाल्या.
हो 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 हो
हे खूपच भक्ती तुझं आवडलेला आहे हा उपक्रम आणि खाऊन तर पहा ही टॅगलाईन पण खूप छान आहे.
Thank you.
मस्त आहे.
हो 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 हो.
तर मीनल अगदीच छानच म्हणजे बरोबरच बोलतेस तू, पण असं तुला कधी एक्सपिरियन्स आलाय का की रेसिपी केली आणि ती फसली आहे?
खूप
<laughs>
हा छान प्रश्न आहे. म्हणजे असं होतं की बाबा पदार्थ होतो तयार, मीठच नसतं किंवा अरे आपण हे विसरलोय घालायला, तर मग ते नंतर घातलं जातं.
हो ना. हो.
किंवा मग कधी कधी असं होतं की मोदक आता माहिती आहेत की माझी ज्ञानदा नावाची मैत्रीण उत्कृष्ट मोदक करते, त्याच्यामुळे तिच्या मोदक खाल्ल्यानंतर मोदक कसा आकाराला असतो, कशी चव असते हे आता माहिती झालंय.
हो. हं, हं. हं. कळायला लागलं. हां.
मध्यंतरी मी एका ठिकाणी गेले होते, त्यांचे मोदक महाभयंकर होते.
<clears throat>
सो मग मी तो व्हिडिओ केला नाही.
बरं.
किंवा मग काही वेळेला केक करताना एक दोनदा असे प्रसंग आले, सो मग मी तो व्हिडिओ केला नाही की ठीक आहे बोलावलं, जायचं, केलं, असं नाही करायचं.
असे येतात. हां. हं. बरं.
जे चांगलं आहे ते मिळालं पाहिजे आणि ते करता आलं पाहिजे लोकांना.
बरोबर. अगदी. हं, हं.
म्हणजे नुसतंच ती सांगते म्हणून केलं असं नाही होता कामा नये.
बरोबर. आणि तुझी ती एक्सप्लेन करायची किंवा दाखवायची, समोरच्याला बोलतं करायची पद्धतही मला फार आवडली तुझी.
Thank you so much, thank you so much.
<chuckles>
So आता हे माझं चालूच राहील, तुमच्यापर्यंत येते. पियू, तू मला सांग की पॉडकास्ट म्हणजे नेमकं काय आणि तू कशा प्रकारे विषय निवडतेस?
ओके. अच्छा. तर पॉडकास्टचं खरं मिनिंग म्हणजे ब्रॉडकास्ट हा शब्द काय म्हणतात इव्हॉल्व्ह होऊन ते पॉडकास्ट असा तो तयार झाला शब्द.
हो.
सो पॉडकास्ट म्हणजे काय थोडक्यात की आपल्या जे मनात आहे ते आपण ओपनली सांगू शकतो किंवा जे मांडू शकतो
हो.
बरोबर.
किंवा जे तज्ज्ञ लोक आहेत त्या फील्डमधले त्यांना बोलून आपण, जसं मी होस्ट करते, मीनलही तसंच करते, सो तसं आपण करू शकतो.
हम्म. हो हो
ऍक्च्युली ह्याच्यामध्ये कसं फ्रीडम ऑफ स्पीच आहे, पण गेल्या मागच्या महिन्यात जी कॉन्ट्रोवर्सी झाली त्याच्यावरून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली लेव्हल आपण सोडता कामा नये.
हो हो एक्झॅक्टली.
फ्रीडम ऑफ स्पीच आहे, सगळं आहे, पण आपण कुठल्या खालच्या लेव्हल पर्यंत आपण जाऊन बोललं पाहिजे ही मर्यादा आपल्या स्वतःवरच आपण राखून ठेवली पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
सो माझा प्रवास म्हणजे थोडक्यात मी सांगते, गेले 3-3.5 वर्षांपासून मी हा युट्यूब चॅनल स्टार्ट केलाय. असंच हौस म्हणून मी ऍक्च्युली स्टार्ट केलाय. सो त्याला आणि आता छान रिस्पॉन्स येतोय आणि वेगवेगळ्या, मेन म्हणजे मला वेगवेगळ्या लोकांना भेटायला खूप आवडतं.
हो, हो. हो.
त्यांच्याकडून नवीन स्टोरीज, त्यांच्या फील्डमध्ये एक्सपिरियन्स ऐकायला फार आवडतात.
हो.
खरंय.
सो तो इंटरेस्ट असाच वाढत गेला आणि आता छान रिस्पॉन्स.
हो, हो. छान चाललंय. म्हणजे आता तुझे वेगवेगळे एपिसोड मी बघत असते.
येस, हो,
खूप छान मुलाखती घेतेस आणि मेन म्हणजे वेळेचं बंधन नसतं.
thank you. वेळेचं बंधन नाहीये. हा,
हो, सो तुम्हाला डिटेल एखाद्या विषयाची माहिती मिळू शकते.
येस, माहिती मिळू शकते अगदी.
येस. मिनल, तू उद्योजकांविषयी पॉडकास्ट करतेस, Vibrant Mind Pod.
Right.
तर मग हे उद्योजक निवडताना काय क्रायटेरिया असतो आणि कसं निवडतेस हे सगळं तू?
Thank you for asking this question. आणि Solopreneur सिरीज करू त्यासाठी माझा क्रोशे बिझनेस, मला माझा हँडमेड बिझनेस आहे, त्यांनी मला खूप मदत झाली.
हो.
2020मध्ये माझ्यासारख्या अनेक बिझनेस पीपलना किंवा बिझनेस करणाऱ्यांना खूप अडचणी आल्या.
हं, हं.
परचेस असेल, कस्टमर असतील, डिस्पॅच असेल, सगळ्याच गोष्टींवरती आम्ही झगडत होतो. लेबर तर विचारूच नका, म्हणजे काही बिझनेस मी सुरू झालेले आणि बंद पडलेले बघितलेले आहेत.
हो.
हम्म
हो, अगदीच.
त्या दरम्यान मला असं जाणवलं की काही बिझनेसेस किंवा काही बिझनेस ओनर्सना मार्केटिंगमध्ये हेल्प हवी आहे,
हम्म
ओके.
त्यासाठी आपण काय करू शकतो.
हम्म
हो.
आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे टाइम, टेक्नॉलॉजी आणि टॅलेंट ह्या थीमवरती मी असं माझ्या लक्षात आलं की मी व्हिडिओज करू शकते आणि अशा अशा सोलोप्रुनर्सना मी फीचर करू शकते, त्यांचा बिझनेस वाईड ऑडियन्स पर्यंत मी पोहोचवू शकते.
ओके.
हम्म.
ओके.
आणि मला हे सांगायला आवडेल भक्ती तुला, प्रियांका आणि मी आमचं पण एक एपिसोड आहे,
हो, एक एपिसोड झाला होता.
हो.
नक्की सगळ्यांनी बघा, तू सुद्धा बघशील.
<laughs> येस, त्याची लिंक आपण टाकूच या आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये.
हो, बरोबर. येस.
Sure sure
<laughs>
नक्की, नक्की.
sure. आणि तेव्हा पॉडकास्ट हे अगदी नवीन होतं प्रियांका, आणि तिने मला म्हणजे हे खूप वेळा तुम्हीही ऐकलं असेल की कोलॅबरेशनचा जमाना आहे, हे तुम्ही ऐकलं असेल, पण आम्ही तेव्हा सुद्धा एकमेकींबरोबर कोलॅब केलं आणि आजही हा कोलॅबचा
नवीनच होत. हो हो, खरंय खरं. <laughs>
हो, हो, हो.
व्हिडिओ करतो आहोत. आणि खरंच चिवड्यासारखा खुमासदार एपिसोड भक्तीने खूप रंगत आणलेली आहे.
खरंय, सुंदर झालंय,
येस, येस.
मस्त खरंच.
सो आधी तुम्ही चिवड्याची चव बघा आणि मला सांगा कसा झालाय ते.
चिवड्यात
मला जमलाय का ते?
म्हणजे आज आमच्याकडे टेस्टिंगची जबाबदारी
असं
Yes,
आहे का,
आहे.
yes, yes.
म्हणजे एरवी तू जे टेस्ट करते, फूड चॅनल असण्याचा एक फायदा आहे ना भक्ती.
<laughs> नवीन नवीन <laughs>
असे वेगवेगळे पदार्थ चव घेता येते. येस.
प्रियांका, डबा आणलायस?
वाढलाय छोटासा डबा. <laughs> माझ्या मिळणार आहे ना?
डब्यात देणार आहे मी तुला.
Thank you.
आधी आधी चव बघा म्हणजे मग कळेल.
<laughs> Yes.
नक्कीच.
येस.
लवली.
कुरकुरीत ना?
खूपच छान झाला.
माझ्या सासूबाईंनी मला इतके छान छान पदार्थ शिकवले, त्यातला चिवडा आम्ही त्यांच्याकडनं शिकले. सो thanks to सासूबाई माझ्या.
आणि टेस्ट पण एवढी बॅलन्स्ड आहे ना सगळ्याची, खूपच छान आहे, मस्त आहे.
परफेक्ट आहे.
येस, मला खूप मजा आली तुमच्याकडनं हे सगळं जाणून घेताना. आणि खरंच म्हणजे तुम्ही किती वेगवेगळ्या प्रकारे लोकांसमोर वेगवेगळ्या गोष्टी आणताय.
खरंय.
सो तुमची अशीच प्रगती होऊ देत, पुढच्या वर्षीपर्यंत भरपूर सबस्क्रायबर्स वाढू देत, या मला शुभेच्छा आहेत तुम्हाला.
येस.
सो महिला दिनाच्या निमित्ताने आपण हा जो काही चिवड्यासारखा खुमासदार चमचमीत एपिसोड केलेला आहे,
खरंय. हो.
खरंच.
तर तुम्ही यांचं चॅनल सबस्क्राईब करा, तुम्ही यांचे व्हिडिओ बघा, तुम्हाला स्वतःला खूप मजा येईल. आणि ऑफकोर्स आपण पुन्हा नवीन एपिसोड घेऊन भेटणारच आहोत. Thank you.
तर या चिवड्यासाठी 3 cheers.
Cheers.
Thank you.
<laughs>